आणि तुमच्याकडे सगळ्याकडे बैलवर असं वाटतंय की या सोलापूर जिल्ह्याचं कर्ज तुमच्या डोक्यावर दिलंय आणि कसं फेडणार, असे चेहरे दिसायला लागले. डॉक्टरांनी का तुम्हाला कर्ज द्यावं हा मनाला प्रश्न पडतो. माझी पहिल्यांदा ओळख सांगतो. माझं नाव आहे नंदकुमार बाबुराव दुपडे. दुपडे. बऱ्याच जण चेहरे नर्वस पाडतात. इतका चांगला कार्यक्रम आहे. आपल्या चेहरा, आपण उद्योजक बनणार आहोत तर आपला चेहरा तेज असावा, आपला चेहरा स्मित हास्य असावा आणि आपला चेहरा कळी फुलल्यासारखा असावा. आता कायम एक म्हणजे काय आहे वाटतं त्याचं दोन्ही हातांना नरडं दाबावा वाटतं का नाही सांगा? जीवन सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. म्हटलं होतं की जीवन खूप सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, यश तुम्हाला मोल आहे. अहो, असंही म्हटलं जातं, बोलणाऱ्याच्या मातीला सोन्याचं मोल आहे, बोलणाऱ्याच्या मातीला सोन्याचं मोल आहे आणि न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा माती मोल आहे, माती मोल आहे. म्हणून म्हटलं जातं, दुनिया झुकती है उसे झुकाने वाला चाहिए. आवडलं का? वाजवा बरं टाळ्या. तुम्ही नसत्या वाजवल्या तर लय बरं झालं असतं. काय जण अशा वाजवल्या, काय हाताला लागते, काय जण अशा वाजवल्या, इकडं अशा वाजावं का? उद्याचा सपाराम म्हणणार सगळा या बोलणाराचा. कसं हसतंय, हसल्यावर बरं दिसतं बा. कारण एकदा हसल्यानंतर 57 नसाला व्यायाम होतो. बघा ऐका, एकदा हसल्यानंतर 57 नसाला व्यायाम होतो आणि नाही हसल्यावर सत्य प्रेम कसं काय उतरून चाललं? सासूबाई म्हणते, काळ्या तोंडाच्या प्रेम प्रेम काय नाही म्हटली, माझ्या म्हशीचं रिडकू मेलय, तुझ्याकडे बघून म्हैस माझी दूध तर दिल म्हणली. आता हे सासूचा स्वार्थ काय होता? जावायला बघून दूध दिल म्हैस. आणि जावायचा स्वार्थ काय होता? पासा बसून खायला. म्हणून अशी स्वार्थी माणसं आपल्या जीवनातनं डिलीट करता आली पाहिजे. पर्स असावी 1,500-2 हजाराची, चप्पल एखादी 1000-1,500ची असावी आणि कुठल्या तर कार्यक्रमाला लग्नाला जावं आणि ती कुणी तर चोरावी. बाई जेवतच नाही. अशा एक लक्षात ठेवलं पाहिजे, कारण हे 3 लाख रुपये मला पुढच्या भविष्यासाठी 6 लाख रुपये मला मिळणार आहेत. 6चे 12 लाख होणार आहेत, 12चे 24 लाख होणार आहेत. गुंतवणूक किती? अहो लय भारी आहे. फक्त बचत करता आली पाहिजे, मागच्या हाताने ठेवता आलं. खर्च किती येतात? टिकल्याचं पॉकेट. साधं उदाहरण सांगू, माझ्या घरी कोणी हो म्हणजे काडी लावू नका बरं. अंकू भाऊ आहे का इथं? अंकू आहे का? अंकू ते आहे इथं बघा. आणि आमच्या गावाला इथं आलाय, चांगलं काम करतो.
टिकले पॉकेट. काय सांगा, शेळी 14 महिन्यातून दोन वेळा विकती. एका वेताला दोन पिलं पकडले, दोन वेता पिलं किती झाली मोरे साहेब? चार. 100 शेळ्याचा प्रोजेक्ट उभा केला तुम्ही, 100 शेळ्याचे पिलं किती झाले हो? 400. बरोबर आहे साहेब? 6 महिन्याचे एक पिलू किती रुपये विकलं जाईल? ढकलत ढकलत जर नेलं तर बाजारात लाख सुद्धा शेळ्यांना खर्च होत नाही. आता 8 लाखामध्ये खर्च काय पकडा? चाऱ्याचा खर्च पकडा, औषधाचा खर्च पकडा, डॉक्टरचा खर्च पकडा, जागेचा खर्च पकडा, एखादी बाई घरी आपण कामाला लावला त्याचा पगार पकडा, तरी सुद्धा 8 लाख खर्च होत नाही. कसा होत नाही? ती काय दारू. मग आपण काय करू शकत नाही. त्याच्यामध्ये कुठल्या जातीची सांभाळायची हे आपल्याला कळलं पाहिजे. ते आपण प्रशिक्षणामध्ये आपल्याला शिकवलं जातं. सानेन आहे, सोजत आहे, जमनापार आहे, बिटल आहे, उस्मानाबाद आहे, भोर आहे, संगमनेरी आहे. तर ह्याच्यामध्ये आणि मला सांगा, असं कधी होतंय का 2 किलो मटण घेतलं आणि शिजताना दिवसभर कोणी बघितलंच नाही? अहो शिजले का बघू, शिजले का बघू, शिजले का बघू, नाही का चकण्यावर उडतंय आजी, बरोबर आहे का नाही? होय म्हणते त्या. माझीच आई आहे, बरोबर आहे, माझ्यासारखी. हा? मला सांगा, अरे सोयाबीन कुठलं पीक आहे? एकही पीक नाही. परवा एक जण म्हणला एक पीक हाय सर. मी म्हणलं कुठलं? मी संगमनेरला लेक्चरला गेलो होतो. मी म्हणलं कुठलं? म्हणलं शेतात गांजाच लावला तर. वार पट्ट्या म्हणलं, तूच करू शकतो, आपण काय करू शकतो नाही. म्हणजे मला एक म्हणायचं माझ्या मित्रांनो, हा जर आपण व्यवसाय झाली, मुलं झाली, 4-5 वर्ष लग्नाला झाली, 2 मुलं झाली आणि बाई मरून गेली. अगो बाय, नवरा काय करतो? करतो का ना बियाणं दुसरं लगीन, ते पण 1 वर्षाच्या. त्याला जर म्हणलं एवढं वहिनीचं तुमचं प्रेम होतं, कसं काय लग्न केलं लवकर? ते म्हणतंय परत 3 वर्ष करायचं नसतंय म्हणून एक शेजारी मग बोला की जरा, झाडून उठून करते कोण? सगळ्या आंघोळ करते कोण? आणि सगळ्या हावरी चहा पिती कोण? अरे पट्ट्या, हिला भूकच लागत नाही सर. हिला बिचारीला, ह्या माझ्या माऊलीला भूक लागत नाही. आणि कोण चालली तर ही जी अर्धा कप करते म्हणते हिचा नमस्कार घालतात. ज्याचा किती बुद्धी हुशार असतो, किती हुशार असू द्या, किती चाणक्यवान असू द्या, आणि त्याकडे पैसा नसू द्या, त्याला कुत्रा सुद्धा भुकत नाही महाराज. कारण का तुम्हाला सांगतो, ही दुनिया अशीच. गुरुसाठी पहिल्यांदा जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू, कारण त्यांनी मला इथं बोलवलं आणि त्याच्या अगोदर ज्यांनी माझ्याशी संपर्क साधला असे म्हणजे तर छोट्या छोट्या उद्योगामध्ये सुद्धा मला तुम्हाला उद्योगाबद्दल सांगायचं, छोट्या छोट्या उद्योगामध्ये आपल्याला भरपूर पैसे मिळले जातात, फक्त आपल्याला करता आलं पाहिजे. म्हण आहे की केल्यानं होत आहे राजी, केलेची पाहिजे. प्रयत्न वाळूचे कण रगडीता तेली.
सर्वात महत्वाचं, छोटे छोटे उद्योग. मी तुम्हाला म्हटलं होतं की हँडवॉश बनवलं तरी साहेब भरपूर पैसा मिळत जातो. अशा छोट्या मोठ्या उद्योगातून आपल्याला चांगले पैसे मिळले जातात. दुसरी गोष्ट मला सांगायचंय, हे तर उद्योग करा, शिवाय कुक्कुटपालन जर केलं साहेब, फक्त 200 कोंबड्या जर एखाद्या मौलीनं सांभाळले तर कमीत कमी महिन्याला तिला 30,000 रुपये पगार. शेती सहकारी पतसंस्थेमध्ये आपल्याला ठेवायचे. चांगलं आहे का वाईट आहे? बरं, माणसाकडे पैसा असलं कसं असतंय मला सांगा. तुमची मुलं पैसे कमवलं पाहिजे. आणि म्हणून जाता जाता एक छोटीशी कविता तुमच्या आईसाठी, माझ्या आईसाठी. आवडलं तर टाळ्या वाजवा. ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत हो जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला हो नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद. तुम्हाला रडवावा, तुम्हाला इमोशनल व्हावं, तुम्ही इमोशनल व्हावं असं अजिबात माझं तर मत नव्हतं. बऱ्याच आईंच्या, माझ्या ताईंच्या डोळ्यातून पाणी आलं, काही जणांचे डोळे पाणवले. खरं क्षमा करा मला, पण ज्या व्यक्तीने मला आमंत्रित केलं त्या महान व्यक्तीकडे पाहिल्यानंतर वाटतं की विठू माझा लेकूरवाळा, सगळे भक्तांचा मेळा, खूप खूप कष्टातून ही केलेली, उभा केलेली जी नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद. तुम्हाला रडवावा, तुम्हाला इमोशनल व्हावं, तुम्ही इमोशनल व्हावं असं अजिबात माझं तर मत नव्हतं. बऱ्याच आईंच्या, माझ्या ताईंच्या डोळ्यातून पाणी आलं, काही जणांचे डोळे पाणवले. खरं क्षमा करा मला, पण ज्या व्यक्तीने मला आमंत्रित केलं त्या महान व्यक्तीकडे पाहिल्यानंतर वाटतं की विठू माझा लेकूरवाळा, सगळे भक्तांचा मेळा, खूप खूप कष्टातून ही केलेली, उभा केलेली जी